नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज 19 जुलै 2025 आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की छत्रपती संभाजीनगरला 16 तारखेनंतर पावसाचा जोर कमी होईल. तर पावसाचा जोर छत्रपती संभाजीनगरला 16 तारखेनंतर पावसाचा जोर कमी झाला आणि पुन्हा 21 तारखेपासून 27 ते 28 तारखेपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल, हे आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि या व्हिडिओमध्येही तेच सांगतोय की 21 तारखेपासून तर 28 तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरला काही भागांना मध्यम, पेंडवणी, चांदणभरी तर काही भागांना जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या आपल्या शेतीचे कामे करून घ्या, जेणेकरून आपले पाऊस आल्यानंतर आपले कामे मागे राहणार नाही, कामे रखडणार नाही, याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. आजचा आणि उद्याचा दिवस आपण शेतीचे कामे करू शकता. काही भागांना 21 तारखेलाही काम करू शकता, कारण की 21 तारखेपर्यंतही फार मोठा पाऊस नाही. आज मोजक्या ठिकाणी पाऊस होणार आहे, तर उद्या हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस होणार आहे. पण 21 तारखेपासून तर 28 तारखेपर्यंत हा सर्वदूर पाऊस असणार आहे, राज्यव्यापी पाऊस असणार आहे. बघा पाऊस हा कुठे कुठे असणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे या भागांना जोरदार, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा. कोल्हापूरचा पश्चिमी भाग जोरदार वाहुनी स्वरूपाचा, पूर्व भाग हलका ते मध्यम स्वरूपाचा. साताराही पश्चिमी भाग जोरदार वाहुनी स्वरूपाचा, पूर्व भागाकडे मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. पुण्याचा जो पश्चिमी भाग आहे वाहुनी स्वरूपाचा, घाटमाथ्यांवरती जोरदार स्वरूपाचा असेल, तर पुण्याचा पूर्व भाग जो आहे तो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असेल. अहिल्यानगरलाही मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असेल. नाशिकला जोरदार ते वाहुनी स्वरूपाचा पाऊस असेल. धुळे, नंदुरबार, शहादा, जळगाव या भागांना 26 तारखेला जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा असेल. तोपर्यंत पेंडवणी, चांदणबरी स्वरूपाचा पाऊस असेल. तिकडे 22 तारखेपासून 28 तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्रात पाऊस आहे. नाशिकला दररोजच पाऊस आहे सध्याच्या कंडिशनला. छत्रपती संभाजीनगरलाही मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार वाहुनी स्वरूपाचा आहे. जालन्यालाही मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या भागांना मध्यम ते जोरदार आहे. लातूर, धाराशिव या भागांना मध्यम ते जोरदार आहे. त्यामध्येही नांदेड, परभणी, जालना या भागांना कालही आणि परवाही जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. जालन्याला तर मेघगर्जनेसह जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. आणि इकडे पुन्हा 21 तारखेपासून 28 तारखेपर्यंत पुन्हा पाऊस आहे. बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ या भागांनाही मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागांना जोरदार, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. पावसाचा जोर हा कोकण किनारपट्टी संपूर्ण, सह्याद्री पर्वतरांगा संपूर्ण इकडे जोर असेल. उत्तर महाराष्ट्र संपूर्ण जोरदार स्वरूपाचा असेल. अहिल्यानगर मध्यम स्वरूपाचा, तर पूर्व विदर्भ जोरदार ते वाहुनी स्वरूपाचा.
बुलढाणा, अकोला, अमरावती या भागांकडेही जोरदार स्वरूपाचा, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस या 21 तारखेपासून 28 तारखेपर्यंत असणार आहे. म्हणजे जवळपास हा राज्यव्यापी पाऊसच आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता 21 तारखेपासून 28 तारखेपर्यंत आहे. सुरुवातीच्या काळात हलक्या स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल, मध्यंतरी मध्यम स्वरूपाचा असेल, तर 26 तारखेला पावसाचा जोर हा छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना वाढणार आहे. घाटमाथ्यांवरती संभाजीनगरच्या जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. 26 तारखेला या पावसाचा जोर जास्त असेल. 25, 26, 27, पण 26ला सगळ्यात जास्त जोर हा 26ला असणार आहे. त्यामध्ये वैजापूर, गंगापूर, पैठण यांचा दक्षिणी भाग मध्यम जोरदार, तर उत्तर भाग जो आहे तिकडे जोरदार, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा. तर घाटमाथ्यांवरती म्हणजे फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, खुलताबाद, कन्नड या भागांना जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जालन्यालाही मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. जवळपास छत्रपती संभाजीनगरच्या सर्व गावांना हा पाऊस होणार आहे 21 तारखेपासून तर 28 तारखेपर्यंत. त्यामुळे 2 दिवसात आपल्या शेतीची कामे करून घ्या. आजही मोजक्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला पाऊस आहे. उद्याकडेही हलक्या स्वरूपाचा काही भागांना पाऊस आहे, पण फार मोठा पाऊस नाही. तोपर्यंत आपल्या शेतीची कामे करून घ्या. धन्यवाद.